काल उशिरा का होत नाही, सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं, त्यात आलेल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो. काल त्यांचं म्हणणं होतं उपोषण सोडा. आम्ही त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं. त्यांना आम्ही सांगितलं की उपोषण सोडायचं कोणत्या बेसवर, तर त्या संदर्भात आम्ही काही तुमच्याकडनं लिखित गोष्टी आम्हाला जर मिळाल्या तर आम्ही विचार करतो, असं त्या ठिकाणी चर्चा झाली. चर्चा जरी सकारात्मक झालेली असली, त्यांनी ते लेटर जरी पाठवलेलं असलं, ते लेटर परिपूर्ण नसल्यामुळं आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या लढ्यामध्ये योगदान दिलंय, जे या विषयाचे तज्ज्ञ आहेत, न्यायालयीन लढ्याच्या बाबतीत, या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा अभ्यास आहे, अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं मी काल सांगितलेलं होतं. आज बरेच लोक या ठिकाणी जालन्यात येणार आहेत आणि या सर्व लोकांशी चर्चा करून जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल, जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाधानी होत नाही, जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू आहे.